प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांनी विविध आरोग्य तपासण्या करत शिबिराचा लाभ घेतला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष, लहान मुले उपस्थित होते. याविषयी जया औरादे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
खूप हे आहे की आज लोकांनी पण खूप येऊन यासाठी, या समाजासाठी मला खूप कार्य करायचं आहे आणि पुढे पण हे कार्य करत जाईल. आणि खूप लोक आज बरेच एक हजारपर्यंत लोक येतीलच अशा वाटते मला तीन वाजेपर्यंत. आतापर्यंत नाही म्हणलं तरी तीनशे पाचशे लोकांची हे झालेली आहे आणि खूप लोकांचा प्रतिसाद मिळतो आहे. पुढे मी ह्या लोकांसाठी कार्य करत जाईल आणि पुढे thank you.
तसेच काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज शिवजयंतीच्या निमित्ताने ह्या संधीचा लाभ घेऊन सौ जया औरादेनी शि रक्तदान शिबिर, चष्मा वाटप असं विविध प्रकारचे जनसेवा कल्याण या अंतर्गत ह्या सेवेसाठी ह्या कॅम्प ठेवलेला आहे की जेणेकरून की जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावं, गोरगरिबांना फायदा व्हावं आणि त्यातून काहीतरी चांगला मेसेज जनतेपर्यंत पोहोचावा एवढीच त्यांची इच्छा आहे. नाही, सध्याची परिस्थिती पाहता काही लोक लोकांना एकतर फायनान्शियल अडचणीमुळे स्वतः कुठले चेकअप करत नाही आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाणून बुजूनसुद्धा एखादा चेकअप जर केला तर काहीतरी डोक्याला टेन्शन येईल म्हणून हे करत नाहीत. पण ह्या समाजकार्यातून ज्यावेळेस असं एखादा कॅम्प लागतो तर एकाला पाहून दुसरे असं तयार होतात आणि ते त्या वातावरणामुळे लोक चेक चेकअप करून बाहेर पडतात.
सबसे पहले महाराष्ट्र के आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की जयंती की हार्दिक शुभकामना देता हूँ. आज इस शुभ अवसर पर श्रीमती जया औरादे जी ने ये जो हेल्थ कैंप लगाया है, समाज की सेवा, और ये निरंतर करते रहते हैं. इससे नेक काम कोई हरी है ही नहीं. अभी थोड़े दिन पहले ही इन्होंने जो सफाई कर्मचारी है उनको महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य कार्ड का वितरण किया, जिसमें गरीब लोगों को पाँच लाख का मेडिकल हेल्प सरकार की तरफ से है. और निरंतर इस समाज की सेवा करने में रहते हैं, चाहे श्रमिक कार्ड हो, जो भी प्रधानमंत्री की योजनाएं हैं, सरकार की योजनाएं निरंतर करते रहते हैं.
सेक्टर चौदा इथे प्रथमच सगळ्यात पहिलं म्हणजे शिवजयंती इथे आम्ही साजरी केलेली आहे सर्वप्रथम, आणि भरपूर लोकांचा प्रतिसाद चांगला मिळालेला आहे की बरेच लोक येऊन त्याच्यामध्ये औरादे मॅडमनी खूप असे आरोग्यदान वगैरे शिबिर वगैरे ठेवलेले, जसे रक्तदान, I checkup किंवा बाकी काय असेल, तर त्यांचं खूप खूप स्वा म्हणजे धन्यवाद करतो की असे त्यांनी ज्योतिबा फुले यांची ती अजून एक कार्ड स्कीम आहे, हेल्थ कार्ड आहे, तेही त्यांनी घेतलेली, तर त्यालाही चांगला त्यांनी मला वाटतं तीनशे साडेतीनशे लोकांनी त्याचा प्रतिसाद घेतलेला आहे.
शिव राधाकृष्ण देवस्थान समिती ही सेक्टर चौदामध्ये गेले वीस ते पंचवीस वर्षापासून इथे का कार्यरत आहे आणि हा जो कार्यक्रम आहे कालपासून आमच्याकडे सुरुवात आहे. काल महाशिवरात्रीचा होता. काल कमीत कमी एक पाच सहा हजाराच्या वर या विभागातील ऐरोलीच्या विभागातील लोकांनी दर्शनाचा लाभ घेतला आहे. तरी आज आमच्या ट्रस्टच्या सदस्या जयश्री औरादे यांच्या माध्यमातून आपण इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये रक्तदान आहे रक्तदान आहे तसंच आरोग्य शिबिर इतरही आहे, I checkup वगैरे आहेत, लोकांसाठी ई सी जी आहे. कारण तुम्ही बघाल ई सी जीची बाहेर खूप किंमत, खूप दर लागतो ई सी जी चेक करायला, कोणाला हृदयाचा वगैरे असेल, पण इथे आज या माध्यमातून आपण मोफत ठेवलेला आहे. त्यामुळे या विभागातील जनतेने याचा लाभ घ्यावा.
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. त्यानिमित्ताने आज जया औरादे मॅडम यांनी राधाकृष्ण मंदिरामध्ये समाज उपयोगी कार्यक्रम असा एक आरोग्य शिबिर, त्याचबरोबर रक्तदान शिबिर असे समाज उपयोगी कार्यक्रम आज इथे राबवण्यात आलेले आहेत. त्या निमित्ताने आज आमचे ॲपल हॉस्पिटलच्या पूर्ण टीम यांनी येथील असणारे रहिवासी नागरिक यांना असणाऱ्या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या आरोग्याच्या समस्याबद्दल आपण त्यांना एक मार्गदर्शन, त्याबरोबर शुगरची चाचणी असेल, ब्लड प्रेशर असेल, ई सी जी असेल, युरिक ॲसिड असेल, बी एम आय असेल, बी एम डी असेल, असे विविध प्रकारच्या चाचण्या आपण आज इथे मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. व आम्हाला या कार्यक्रमासाठी जया मॅडम असतील, आमचे मित्र मयूर असेल, या सर्वांनी आम्हाला आमंत्रित केले, त्याबद्दल मी त्यांचे अत्यंत आभारी आहे. आणि असंच महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण असेच अनेक समाज उपक्रम कार्यक्रम करत राहावे ही अशी विनंती मी सर्वांना करेन. Thank you.